ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी तालुक्यात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शेतकरी कर्जमुक्ती दिंडी. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतीपंपाला मोफत वीज, खते बियाणांवर अनुदान यासह विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे राधानगरी तालुक्यात मंगळवारी बारा ऑगस्ट रोजी भव्य शेतकरी कर्जमुक्ती दिंडी काढण्यात आली. या दिंडीचं नेतृत्व कोल्हापूर जिल्हा उपजिल्हा प्रमुख सुरेशराव the Chougale यांनी केलं. सकाळी साडेनऊ वाजता सरवडे येथून सुरुवात झालेली दिंडी कासार पुतळे दहा वाजता, कासारवाडा साडेदहा वाजता, सावर्डे अकरा वाजता, ढेंगेवाडी साडे अकरा वाजता, पंडेवाडी बारा वाजता, सोळांकूर साडेबारा, नरतवडे एक ते दोन वाजता, आकणूर सव्वा दोन वाजता व मांगोली तीन वाजता येथे समारोप झाला. यावेळी सरसकट कर्जमाफी व सातबारा कोरा करणे, शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प रद्द करणे, नियमित कर्जफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देणे, शेतीपंपाला मोफत वीज, खते व बियाणांना पन्नास टक्के सबसिडी, शेती अवजारांना पन्नास टक्के सबसिडी, पाटबंधारे विभागाने पाणीपट्टी रद्द करावी, शेतकरी व शेतमजुरांना पेन्शन तसेच दोन हजार चोवीसच्या महापुरात पडझड झालेल्या घरांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. या दिंडीत सर्व शेतकरी, महिला व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.